प्लेन साडी आणि वर्कचा जर ब्लाऊज पाहिजे असेल तर त्यांच्यासाठी हा आजचा व्हिडिओ आहे. आणि खूप छान असे कलर आलेले आहेत. त्यातला पहिला कलर दाखवते, कारण जास्त बोलत नाही, पहिला कलर पटापटा दाखवते. पहिला जो कलर आहे तो हा आहे. मी व्यवस्थित दाखवते, कारण बघा पाठीमागे गेलं डार्क होतो, पुढे आलं फेंट होतो. तर मी इथं उभारून तुम्हाला कलर दाखवेन, जेणेकरून कलरचं कन्फ्युजन नको. तर हा एक कलर आहे, हा त्याच्यावरचा ब्लाऊज पीस आहे. याचा कपडा जो आहे तो सॅटिन सिल्कमध्ये आहे, एकदम सॉफ्ट गुळगुळीत अशी साडी येते. फुल वर्क आहे ब्लाऊजला. आणि यामध्ये एक्स्ट्रा जी गोष्ट केलेली आहे, तर माझ्या अंगावरची साडी बघताय ही त्यातलीच आहे, पण मी याच्यामध्ये क्वालिटी देण्यासाठी एक्स्ट्रा सिलेक्शन कसं करावं, तर आपले जे हे काठ आहेत ना, हे बघा, हे काठ जे आहेत ना, हे कालांतराने याचे धागे निघतात, दोरे निघतात, पण याला ना गोट दिलेला आहे. हे बघा, प्रत्येक बॉर्डरला गोट आहे. प्राइस तेवढीच आहे, कपडा तोच आहे, क्वालिटी तीच आहे, सगळं आहे. पण ह्याच्यामध्ये मी एक्स्ट्रा पाहिलं ते हे पाहिलं, साडीच्या पूर्ण म्हणजे पूर्ण जेवढं खालून वरून जेवढी साडी आहे त्याला गोट आहे. आणि ह्या गोटचा फायदा असा आहे की तुमच्या साडीला कुठलाही धागा दोरा निघणार नाही, व्यवस्थित अशी राहणार. तर ही साडी जी आहे ती तुम्हाला घरपोच 700 रुपयाला मिळणार आहे. प्राइस आधीच सांगितली. तर हा एक कलर आहे. आता बाकीचे कलर आपण पटापटा बघून घेऊया. रिच छान असा ग्रीन कलर, हा कलर खूप मस्त वाटतो ना, हळदी कुंकू कार्यक्रम वगैरे याच्यासाठी खूप. आणि ज्यांना लाईट वेट घालून घरातलं रेग्युलर काम असू दे किंवा तुम्हाला कुठंही असू दे, काही कार्यक्रम वगैरे जायचं वगैरे असेल त्याच्यासाठी बेस्ट आहे. तर सेकंड कलर आहे हा ग्रीन. पुढचा जो कलर आहे तो आहे लिंबू कलर सुद्धा म्हणतो. शाईन आहे साडीला, शाईन आहे, कारण सिल्कमध्ये येत आहे त्यामुळे शाईन आहे. याच्यामध्ये हिरवा आणि गोल्डन मिक्स असं कॉम्बिनेशन आहे, त्यामुळे हाय. मी व्यवस्थित सावकाश दाखवते, कारण ज्यांना स्क्रीनशॉट काढायचा म्हणजे काढायचे असेल ते व्यवस्थित काढू शकता. यामध्ये हा कलर जो आहे तो राखाडी आहे, पण याच्यामध्ये तुम्ही बघू शकता की फिरता कलर आहे, मोरपंखी टाईप फिरता कलर आहे. याचा ब्लाऊज येणार आहे असा, साडी असणार आहे अशी. पुढचा जो आहे तो डार्क निळा कलर, आणि हा कलर म्हणजे अंगावरती एवढा मस्त असा उठून दिसतो म्हणा. तर हा आहे ब्ल्यू कलर, हा एकदम जबरदस्त मला आवडतो बाबा आतले डार्क कलर, थोडे फेंट थोडे डार्क असे कलर आहेत. आणि हा सुंदर असा ब्लाऊज, थोडंसं मी तुम्हाला दाखवेन अंगावरती वगैरे टाकून. ब्लाऊज बघा, मस्त आहे ब्लाऊज. तर हे बघा, ही साडी जी आहे ती अशी दिसते. साडी पूर्णपणे प्लेन आहे. ही आहे साडीची उंची. हा एक कलर आहे. बुकिंग कसं करू शकता, तर वरती स्क्रीनवरती नंबर आहे 9096032192, याच्यावरती व्हॉट्सअप करायचा आहे. मी जेवढे काही कलर दाखवले त्यातला एक स्क्रीनशॉट काढायचा, स्क्रीनशॉट काढून तिथं व्हॉट्सअपला टाकायचं की ताई आम्हाला ही साडी पाहिजे. त्याच्यानंतर मग मी स्कॅनर देईन, पेमेंट डन म्हणून मेसेज आला की तुमचा पत्ता आला की ही साडी जी आहे ते तुमच्या पत्त्यावरती पाठवण्यात येईल.